सकाळच्या सुमारास शेतशिवारात मजुरीने हरभरा पिकातील तण काढण्यासाठी गेलेल्या महिला मजुरांवर मधमाशांनी हल्ला चढविल्याने तीन महिला मजूर गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास तालुक्यातील भागडी शेतशिवारात घडली. या घटनेत स्थानिक भागडी येथील तृप्ती धनराज देशमुख वय तीस वर्ष, वच्छला बापू कुरंजेकर वय पासष्ट वर्ष व सुनीता केवळराम देशमुख वय पंचावन्न वर्ष असे मधमाशांच्या हल्ल्यात गंभीररित्या जखमी महिला मजुरांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास घटनेतील तिन्ही महिला स्थानिक भागडी येथील केवळराम देशमुख नामक शेतकऱ्याच्या मालकी शेतात हरभरा पिकातील तण काढण्यासाठी गेल्या होत्या. तथापि मजुरीने शेतातील हरभरा पिकातील तण काढत असलेल्या महिलांवर अचानक मधमाशांनी हल्ला चढविला. मधमाशांनी हल्ला चढविताच शेतातील महिलांनी स्वतःच्या बचावासाठी शेतशिवारातून पळ काढला, तर मधमाशांच्या हल्ल्यात तीन महिला मजूर गंभीररित्या जखमी झाल्या. ही घटना शेतशिवारातील अन्य शेतकरी शेतमजुरांच्या लक्षात येताच त्यांनी या घटनेची माहिती जखमी महिलांच्या कुटुंबियांना देत तिन्ही जखमी महिलांना उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात दाखल तिन्ही महिलांवर उपचार केल्यानंतर तिन्ही महिला मजुरांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दत्तात्रय ठाकरे यांनी दिली आहे.